तर मंडळीनो, श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घ्यायचे असल्यास तर रत्नागिरीपासून तीस किलोमीटर अंतरावर, जाकादेवीपासून चार ते पाच किलोमीटर अंतरावर विल्ये गावात श्री स्वामी समर्थ यांचा मठ आहे. मनाला शांत करणारा सुंदर असा मठ आहे. नमस्कार गाववाले आणि कोकणकरांनो, आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आत्ता आहे जाकादेवीपासून चार किलोमीटर अंतरावर विल्ये गावामध्ये. तर सुंदर असा श्री स्वामी समर्थ यांचा मठ आहे, तो बघण्यासाठी आलो आहे. तोच मठ तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला जाऊया. तर इथून खाली चालत आलात की हा तुम्हाला पहिला मेन गेट लागेल. तिकडे वरती पण एक गेट आहे, तो बंद आहे. इथूनच आतमध्ये एंट्री करायची आहे. हे बघा, मुख्य प्रवेशद्वार. आणि इकडे तुमच्या चप्पल काढून ठेवू शकता. इकडे पिण्याचं पाणी आहे, हातपाय धुण्याची जागा आहे. इकडे चप्पल काढून ठेवतो आधी. हातपाय धुवून जाऊया. कुठेही जर तुम्ही मंदिरामध्ये प्रवेश करत असाल तर हातपाय धुवूनच एंट्री करा आतमध्ये. तर इथं पाटी लावले, ते चप्पल काढून ठेवू नका तुमच्या. सुंदर असा श्री स्वामी समर्थ यांचा मठ आहे. इकडे सुंदर असं गार्डन आहे, तर दाखवतो तुम्हाला. इकडे बघा, आपली गौमाता आहे इकडे. आणि इकडे हे सांबर आहे. जाळी लावली इकडे बाहेर, आतमध्ये एंट्री करू नये म्हणून ही जाळी आहे बघा बाहेरून. तर चला आतमध्ये आपण प्रवेश करूया.
तर मंडळींनो, श्री स्वामी समर्थ यांच्या पादुका आहेत. तुम्ही जर या पादुकांना स्पर्श केला तर अंगामध्ये एक ऊर्जा निर्माण होते. फक्त गाभाऱ्यात प्रवेश करू नका. तर मित्रांनो, तुमच्यासाठी श्री स्वामी समर्थ यांचा जप करण्यासाठी मालची पण व्यवस्था करून ठेवली आहे. बाजूचा परिसर शांत वातावरण तयार करते. तर मंडळींनो, वेळेत वेळ काढून श्री स्वामी समर्थ या मठाला आवश्यक भेट द्या. जयगड गणपतीपुळे रस्त्याने आलात की तुम्ही जाकादेवीत कोणालाही विचारा, तुम्हाला या लोकेशनचं आवश्यक ते माहिती देतील. तर मंडळींनो, अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया. आतासाठी बाय. बोला श्री स्वामी समर्थ महाराजांचा विजय असो.